नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे डाळिंब बागेची हस्तबहाराविषयी माहिती आणि पानगळ कशा पद्धतीने करावी या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणास खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो, नवीन जर चॅनलवरती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर बघू शकता मित्रांनो, आपण ह्या आता आमची हस्तबहारामध्ये झाडांची पानगळ केलेली आहे. तर आता हस्तबहारामध्ये पानगळ करणं कधी फायद्याचं ठरेल, कधी न फायद्याचं ठरेल या संदर्भात आपण पहिलं जाणून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो बघा, तुमची जमीन कशी आहे यावरती खूप अवलंबून राहणार आहे तुमच्या झाडांची पानगळ करायची, किंवा तुमच्याकडं पाऊस कशा पद्धतीचा आहे यावरती पण तुमच्या झाडांची पानगळ करणं अवलंबून राहणार आहे. तर मित्रांनो, आमच्याकडं बघा, आम्ही झाडांची पानगळ केलेली आहे. तर साधारणपणे आमची जमीन ही हलक्या स्वरूपाची आहे, मुरमाड आहे आणि किती जरी पाऊस झाला तर तिच्यातून पाण्याचा निचरा अगदी सहज होतो. अशा पद्धतीची आमची मित्रांनो जमीन आहे आणि म्हणून आम्ही मित्रांनो हस्तबहार धरलेला आहे, हस्तबहारामध्ये पानगळ केलेली आहे. तर आपण सुद्धा आपल्या जमिनीची जशा प्रकारची असेल त्यानुसार आपण बहार धरणं योग्य राहील. कारण मित्रांनो, काळी जमीन जर असेल, तिच्यातून जर पाण्याचा निचरा होत नसेल तर मित्रांनो अशा जमिनीमध्ये हस्तबहार धरणं योग्य राहणार नाही, कारण त्या जमिनीला ताव वगैरे बसत नाही. जो झाडांना ताण असतो तो ताण झाडांना बसलेला नसतो आणि पाण्याचा निचरा वगैरे जर होत नसेल तर काळ्या जमिनीमध्ये मित्रांनो हस्तबहार धरणे योग्य ठरत नाही. कारण आणि समजा बायचान्स जर आपण हस्तबहारामध्ये काळ्या जमिनीची पानगळ केली आणि पाऊस वगैरे जास्त झाला, त्या जमिनीचा पाण्याचा निचरा वगैरे नाही झाला तर मित्रांनो सेटिंगच्या काळामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि त्या झाडांना ताण न ताण न बसल्यामुळे झाडांना कळी निघत नाही, हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला जर हस्तबहार धरायचा असेल तर त्या जमिनी कशी आहे याच्यावरती अवलंबून राहणार आहे. तर मित्रांनो, आमची जमीन साधी हलकी असल्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी हस्तबहारच धरत असतो आणि पाऊस पण आमच्या इकडे जेमतेम तसा आता सध्या तरी आहे, पण एवढा काही जास्त नाही. पण आमचा नेमका बार पानगळ करायच्या अगोदरच एक चार पाच दिवस आठ दिवस पाऊस आमच्याकडे लागला, नाहीतर त्याच्या अगोदर पूर्णतः आमच्याकडे एक दोन तीन महिने दोन महिने पाऊसच नव्हता. उगाच कधीतरी झिमझिम पाऊस यायचा. त्याच्यामुळे आमच्या झाडांना बऱ्यापैकी मित्रांनो ताण बसलेला आहे. म्हणजे जवळपास आमची झाडांची जी पानगळ आहे ती तीस चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत ही नैसर्गिकरित्या झालेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला फक्त आता राहिलेली जी तीस चाळीस टक्के पानगळ करायची आहे, आता ती आम्ही इथरेल मारून केलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो पानगळ करताना पहिल्या प्रथम आपण आपल्या जमिनीचा अनुसारच पानगळ केली पाहिजे, किंवा पाऊस जर आपल्याकडे नसेल आणि आपल्या जमिनीला ताण बसत असेल, झाडांना जर ताण बसत असेल तर मित्रांनो आपण हस्तबहार धरलेला खूप फायद्याचा राहील. कारण हस्तबहारामध्ये जो आपल्याला रोग वगैरे असतो, जो त्रास होतो तो या काळामध्ये कमी होतो, तेलकट डाग वगैरे कमी येतात, कारण पाऊस वगैरे नसतो, त्याच्यामुळे हा हस्तबहार धरण्यास योग्य असतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, पावसाळा वगैरे नसल्यामुळे फळांची जी क्वालिटी वगैरे आहे ती पण चांगली राहते. त्याच्यामुळे हस्तबहार धरताना आपल्या जमिनीच्या याच्यानुसार आपण आपल्या जमिनीचा बहार धरावा. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं हे नियोजन असतं आणि दरवर्षी आमच्या इकडं सर्रास शेतकरी हा हस्तबहारच धरत असतो. त्याच्यामुळे आपण हस्तबहार धरताना आपली जमीन कशा पद्धतीची आहे याच्यावरती आपला हस्तबहार अवलंबून राहणार आहे. एवढी माहिती आपण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला दिलेली आहे. तर माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा.